सुनील, आवाज येत नाही. बोला सुनील दादा, या जेवण करायला. जेवण करा या. पहिला खा.
चांगलीच होते. दक्षिण दक्षिणचं हवा चांगली होती. दक्षिण आहे, उत्तर, पूर्व आणि वायव्य, नैऋत्य, ईशान्य.
दे दे. गप. मयुरी, आवाज येत नाही. आवाज आहे चालू. कमेंट करा, लाईक करा. मी देऊ? लाईक करा, लाईक करा. अगं पाय नको लाव की. या सगळ्यांनी जेवण करायला.
हो विकास दादा, या जेवण करायला. लाईक करा, कमेंट करा.
बस खाली.
झालं का विकास दादा तुमचं जेवण?
गो. तुका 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 तुका
झालं.
तुका तुका तुका. मला पाहिजे.
ए, आवाज बंद करा. Like done, thank you विकास दादा, लाईव्हला लाईक केल्याबद्दल. जेवण झालं माझं. हो का? बरं बरं. आमचं जेवण चालू आहे.
गेलं.
अरे झालं.
एवढी वरती लोक आहेत पण कोणीच कमेंट करत नाही, म्हणून म्यूट करून ठेवते. कोणीच कमेंट करत नाही, वरनं नुसती बघतात ती वरनं. सच्चा वरनं बघतोयस काय? हा, जेवण झालं का?
बाई. बाई. गोटे. गो.
नमस्कार बेटा, काका आले पुणेकर काका नमस्कार, या जेवण करायला. झालं का तुमचं जेवण? मराठी गावरान रेसिपी मी करते लाईक ताई आता. हो का? मराठी गावरान रेसिपी ताई नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण? या सगळ्यांनी जेवण करायला. मराठी रेसिपी ताई लाईक डन, thank you काका. निलेश हाय, नमस्कार. झालं का निलेश जेवण? आणि आपले संतोष मामा आले. एकोट एकोट, जय मल्हार, जय शिवराय संतोष मामा. स्वागत आहे संतोष मामा. झालं का तुमचं पण जेवण? सगळ्यांनी या जेवण करायला. पावटा बटाट्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, पालकची भाजी आहे, वरण भात चपाती. सावकाश सावकाश बेटा, माझं जेवण 2 वाजता. आता लाईक आहे, ओके, लाईव्ह आहे. Okay okay. मी सगळे डबे तपासून आलोय. नाही, जेवण करते मी पण आता. हो का, हो का ताई, बरं बरं, करा सावकाश. आज काय स्पेशल? सांगितलं की वांगा पावटा वांगा बटाटा भाजी, मेथीची भाजी, वरण भात चपाती आणि पालकची भाजी. लाईव्हवर असणाऱ्या सर्व ताई दादांना पुणेकर काकांचा नमस्कार. तू तर चालू आहे जेवण? हो, माझं चालू आहे जेवण. आमचा नाश्ता नसतं सकाळचं, त्यामुळे जेवण. संतोष भाऊ नमस्कार. जेवण करताना काठी घ्यायला लागते, पिल्लू लय मस्ती करते.
निलेश भाऊ कायचा नाही. संत भाऊ बसले काय सकाळ सकाळ? आमच्याकडे परवाचीच बाकी आहे. हो का सागोती? परवाची सागोती ही नाही पकडत का तुम्ही? श्रावण महिना नाही पकडत का? आणि अतुल दादा मला तर लाईक केला आहे. Thank you Atul दादा. तुमचं जेवण झालं का? स्वागत आहे अतुल दादा, तुमची लाईक आली आहे. उतरा. झालं. जेवण करायला वेळ आहे, पाणी धरतोय शेतात. ओके. लगीन काय करायचं? नवीन नवरा नवरी आली मग त्यांना काय भाजी, डाळ भात काय? त्यांचा मार्गशीर्ष महिना नाही काय? त्यांचा मार्गशीर्ष नाही का? जेवण कमी होईल बरं का? अरे भरपूर आहेत चपात्या वगैरे बघ, चपात्या पण भरपूर आहेत, भात आहे, नको टेन्शन घेऊ. मेथीची भाजी आहे, पावट्याची भाजी पण आहे. अयो भात गरम आहे, भात कसा दाखव तुला?
भाती थोडं
पिलू वरण भात खा. तू ये पिऊ इकडे, वरण भात खायला ये.
हां, हाय ताई, कशी आहे? मी मस्त आहे काजल ताई, तुम्ही कशा आहात? तुमचं झालं का जेवण वगैरे? स्वागत आहे माझ्या लाईव्ह, आपल्या लाईव्हमध्ये काजल ताई. हाय ताई, हाय निकिता ताई, नमस्कार. झालं का तुझं जेवण? काय करते ग? जेवण करते. ये काजल ताई जेवण करायला. किती दिवस झाले काजल आंटी आली नाही. काय झालं काजल ताई? निकू ताई, निकू दिदी नमस्कार. हो रे दादा. निकिता, मला त्या दोन पोळ्या, 20 पोळ्या हो तुला लागतात. अरे करते की मग, एवढं काय किती वेळ लागतो? मलाच लागतात 20 पोळ्या तर. कुठं ठेवतोस काय माहिती 20 पोळ्या. तुमच्याकडे एवढी एवढ्या पोळ्या असतील म्हणून तुला लागतात 20. धन्यवाद लाईक हां केल्याबद्दल निकिता. काजल आंटी तुम्ही नाही. माझी कमेंट सोडली बघ. कुठली? निकू दिदी वाचते कमेंट ती. निकिता, काजल ताई जेवायला या. निकिता, जेवण झालं का? हाय निकी आजी.
डाळ एक नंबर.
नंबर आहे. वरण भात खातो, चल. सगळे नेऊन ठेव जेवण. संभव.
टेन्शन घेऊ
टेन्शन नाही.
काय?
पेटीकोट काय? पेटीकोट तुकडे शिवत बसली काय? लाईक करा सर्वांनी पटपट. अगं नवरा नवरीच्या लग्नाबद्दलची कमेंट होती ती. हो का? हाईट झाली ती, हाईट कमेंट नाही आली ती. ती कमेंट हाईट आहे. तुम्हाला दिसत असते पण इकडून हाईट झाली. रुपेश दादा नमस्कार. झालं का रुपेश दादा जेवण? स्वागत आहे रुपेश दादा लाईव्ह मध्ये. क्लिप कुठे आहेत? बघ.
अगो खरं करते.
किती हे आहे बघ. हाय पिलू. पिलूच्या डोक्याला क्लिप लावलेलं. संभव म्हणते, मम्मा पिलूचे क्लिप कुठे आहेत? तिने ठेवलं ना खिशात क्लिप. पिलू क्लिप कुठं तर खिशात दाखवते. तिचे जॉकेट घातलं नाही वरती, त्या जॉकेटमध्ये क्लिप ठेवलं नाही, ते दाखवते. किती मेमरी भारी आहे तिची. जय शिवराय निलेश दादा. त्यांचं लग्न मार्गदर्शनमध्ये ठेवलं होतं, पण रिसॉर्टवर लग्न होतं आणि सर्वच खायला होत chicken, mutton, veg, non veg. Okay. जय शिवराय सीमाताई. हाय निकिता, काय करते? मला जेवण नको, आम्हाला दारू पाहिजे. हो का निकी? आजी रुसली. जेवलीस का तू माय? रुपेश दादा जय शिवराय. जय शिवराय रुपेश भाऊ. काजल ताई नमस्कार.
इथे बस. हे बघ, ह्या जॉकेटमध्ये क्लिप ठेवला नाही. हे बघ, जॉकेटमध्ये क्लिप ठेवला नाही, क्लिप. हे बघ, कुठं आहे? इथे आहे क्लिप. काढ ना मग. थांब, लाईव्ह चालू आहे बाबा, नको डोक्याची मंडई करू माझ्या. नमस्कार निकिता, नवरीकडून मी एकटाच पिणार होतो. हो का ताई? जेवण झालं का? जेवण चालू आहे रुपेश दादा. नाही जेवली काजल अजून, तू खाय जेवायला. कुठून आहे निकिता? तर किस्सा ठेवायला तिने बघून. हो का ना? खाली बस पटकन, वरण भात खा. खाली कशाला बसू ना, इकडे थांब. तू इकडे ये. इकडे. एक कमेंट करा तोपर्यंत. काय बनवलंस ताई भाजी? पावटा, बटाटा, वांगा आणि मेथीची भाजी आहे, पालकची भाजी आहे, चपाती, भात. इकडे ग, इथे ये लवकर, ये लवकर. एक घास काऊचा, एक घास चिऊचा.
मला करत होती तशी करत होतीस बघ तुम्हाला असताना.
एक कमेंट करा तोपर्यंत मी जेवण.
असं.
थांब, एक घास खाऊचा.
केस बघ कसलं वाटतंय. ए निकिता, तुम्ही बोलताय का? कट बंद करू.
धर.
करते नंतर लाईव्ह चालू. बंद कर.